जमीन मिळाली नाही मात्र पंचनामा झाला. मंडल अधिकारी मारुल हवेली तालुका पाटण यांच्या आदेशानुसार दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार एकवीस रोजी मौजे चौगलेवाडी तालुका पाटण येथे पर्यायी जमिनीचा कब्जा घेणे कामी प्रकल्पग्रस्त मंडल अधिकारी श्री खाडे, गाव कामगार तलाठी श्री लुगडे तथा कोतवाल श्री सुनील कांबळे व इतर सर्व पंचमंडळी सकाळी अकरा वाजल्यापासून गट नंबर एकशे त्रेचाळीस चौगलेवाडी तालुका पाटण येथे उपस्थित होते. मात्र उपअधीक्षक भूमी अभिलेख पाटण या कार्यालयातील अधिकारी मोजणी कामी हजर नसले कारणाने कब्जा देणे घेणे प्रक्रिया पूर्ण झाली नाही. फक्त पंचनामा लिहून पूर्ण केला आणि दुपारी दीड वाजता संपवण्यात आला. नंतर प्रकल्पग्रस्त श्री चिंतामणी यादव व इतर सर्वजण उपअधीक्षक भूमी अभिलेख पाटण येथे जाऊन संबंधित अधिकारी श्री देवरे आणि श्री पाटील साहेब यांच्याशी चर्चा केली. तेव्हा त्यांनी पुढील तारीख म्हणजे दिनांक दोन व तीन नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी कब्जा देणे घेणे प्रक्रिया पूर्ण करू, काळजी करू नका असे आश्वासन दिल्यावर केवळ पंचनामाच घेऊन प्रकल्पग्रस्त घरी गेले.